अहो काय काय
काय म्हणजे काय?
काय बोला ना, काय झालं?
काय म्हणजे काय? तुला सांगायची काही गरज आहे का?
काय मला काम तरी करू द्या.
हं? काम होत राहील.
मग कोण करेल?
एक राऊंड.
मेंटल झालाय का तुम्ही? माझी हालत बघ.
हां,
रोजचं आहे तुमचं, काहीतरी ठेवा माझं. माझं पण जीव आहे, माझी पण फिलिंग आहे. तुमच्यासारखं तुम्ही जेव्हा येतात चल मध्ये चल मध्ये, काय आहे?
मग तुला बोलणार नाही तर कोणाला बोलणार मी?
अरे पण माझ्या शरीराकडे बघा ना, मी कशी झाली आहे. मी काय कुठलं खाऊ आहे जे तुम्ही रोज येताय खायला?
मला पाहिजे म्हणजे पाहिजे, बाकी तुम्हाला माहित नाही.
काय पाहिजे म्हणजे काय मी खेळणं आहे? तुम्ही जेव्हा येता असं खेळून जातात मला. माझी हालत बघा, काय आहे की नाही तुम्हाला?
जास्त बोलू नका, फाटकन दिल ओढून तुझ्या.
हा ठीक आहे, द्या, चालेल मला, पण नको करणार, नाही करणार मी आज.
हां, तुलाच आता हुशार झाले काय जास्त?
हो, तुम्हाला स्वतः बघायला पाहिजे. तुमची बायको आहे मी, ह्याच्यासाठी आणलंय तुम्ही लग्न करून मला?
मग बायकोच कर्तव्य काय राहतं? नवऱ्याला खुश ठेवणं.
हेच एवढा.
हं?
आणि तुमचं कर्तव्य काय असतात?
बायकोला खुशी ठेवणं. मग माझ्या माझ्याकडून काय माझ्याकडून कमी पडतंय का तुला काही?
आणि काय खुशी? हेच नसतात आमची खुशी.
काही कमी पडतंय
हो, तुमचं हेच मला आवडत नाहीये तुमचा वर्ताव.
म्हणजे?
तुम्ही जेव्हा बघा तुम्ही आले चल मध्ये चल, काय विचारा जेवली का, कशी आहे तू, तब्येत कशी आहे तुझी, काय करते, हे नको. मी ह्याच्यासाठी आहे फक्त इकडे.
बरं बरं आपण आपण ते बोलू,
नको, नाहीये मला आज.
आपण बोलू त्याविषयी.
नाही, मी ना मी नाही करणार आहे.
इकडे ऐक. अरे
हे रोजचं झालंय तुमचं.
हां, बो बोट करून बोट करून बोलते.
मी नाही करणार आहे.
पिल्लू ऐक ना, बाबडे ऐक ना, अरे ऐक.
नाही बघा, तुम्ही जोर जबरदस्ती नका करू माझ्यासोबत.
जबरदस्तीचा काय विषय? चल ना, एक राऊंड, एक राऊंड, एक राऊंड.
नाही, मी नाही जाणार. अहो मला नाही करायचंय. तुम्हाला आहे की नाही काळजी?
तू शॉर्ट आहे का का तुझ्या डोक्यात फरक पडेल का? दुसरीकडे दुसरीकडे गेलो चालेल का तुला? चालेल का तुला?
तुम्हाला हेच करायचंय का? माझ्याकडे जेव्हा येणार तुम्ही हेच करणार आहे, दुसरं काय नाही आहे काम तुम्हाला?
मग तू बायको आहे, तू बायको, मी लोकांना जाऊन बोलणार आहे का मला हे करू दे म्हणून?
बायको फक्त याच्यासाठी असतात का?
हा मग बायको काय साठी राहते? जेवायसाठी राहते का बायको फक्त? नॉनसेन्स. मला पाहिजे, बाकीचं मला माहित नाही.
जा मग तुम्ही, मी नाही देणार. मूड नाही आहे माझं.
मूड ब- मी बरोबर आणतो, चल.
हो नाहीये, मी बोललीये.
चाल चाल.
मला नाही आवडत, मला नाही करायचंय, सोडा मला.
चल लव लवकर आवरून गेली, लवकर आवरून गेली.
सोडा मला, मला न नाही सोडा.
मी पटकन आवरेल, चल.
नाही आज नाही. अहो काय करताय, दुखतंय, सोडा.
आज नाही मग? आज नाही का बरं? आज का बरं नाही?
नाही.
तुला काय झालंय? तुझं काय चालू आहे दुसरीकडे काही?
हे बघा असं नाहीये, असं राहिलं असतं ना मी तुमच्याकडे नसते राहिली.
तुझं तुझं काय काहीतरी पाणी मुरतंय म्हणून तू हे करते. मग तुला काय अडचण आहे? इतक्या दिवस तू नाही म्हणली ना, आज तुला अडचण काय?
तुम्हाला जे विचार करायचा आहे तुम्ही करून घ्या, पण मी आज नाही करणार.
न करण्याचं कारण काय आहे? तुझं काय आहे कुठं? कुठं काय आहे का तुझा? इकडं इकडं पाहून बोल, इकडं पाहून बोल, काय आहे का तुझं?
अरे नाही आहे, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय?
हा मला मला चल.
माझी तब्येत बरी नाहीये, मी नाही करणार आहे.
काय तब्येत बरी नाही का? ठणठणीत दिसते ना तब्येत बरी नाही?
नाहीये काय ठणठणीत आहे तुम्हाला वाटतं का?
काय नाही, मी बरोबर करतो तुझं.
नाही मला नको, नाही मला नकोय, सोडा मला, त्रास होतोय, सोडा मला, नकोय आज.
चल चाल म्हणलं तर चाल चल चाल चल. काय नको नको, काय नको नको, चल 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 चल
नाही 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 प्लीज सोडा मला, नको, मला त्रास होतोय,
सोड, चल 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 ग चल.
सोडा.
हे अरे पळू नको बरं का बाय, या बाय तुला मागात पडल बरं का. हरामखोर झाली झाली नाही का बरं म्हणता असेल बरं? हिचं काही बाहेर पाणी तर नाही काय मुरत बिरत काय? इतके दिवस नाही म्हणले ना, आता झालं काही रे नेमकं? का असं केलं असेल बरं यांनी?
त्याच्यासोबत मी आता जाणारच आहे, बोलणारच आहे त्याला, आता नाही जायचं. अहो चंपाताई, चंपाताई इकडे या ना दोन मिनिटं.
काय ग? काय ग चमेली, काय झालं?
अहो लई त्रास होतोय मला यार.
त्रास होतोय?
हा
तू बरी आहेस ना?
काय बरी यार, जेव्हा बघ तेव्हा माझ्यासोबत तो जेव्हा बघ तेव्हा बळजबरी करायला घेतो. माझी इच्छा नसते.
कोण?
माझा नवरा रोजचं झालाय त्याचा.
नवरा?
माझी तब्येत बरी नाही सांगते तेव्हा पण तो मला बळजबरी करतो. मी काय करू?
अगं पण तू त्याच्याशी काही प्रेमाने अगोदर बोललीस का? तू त्याला समजावलंस का?
सगळं समजून थकली मी ताई, पण तो नाही ऐकत आहे. मी किती समजावू
अगं पण तुझ्या लग्नात एक दीड वर्षच झालंय ना फक्त.
त्याला? रोजचं हवं. अरे माझा काय जीव आहे का?
बरं ऐक ना, तू त्याला ह्या गोष्टी प्रेमाने सांग, तो काय म्हणतो.
सगळं सांगून थकली मी ताई, पण तो नाही ऐकायचं. तो जेव्हा घरात घुसला की हा चल मध्ये चल मध्ये, हे काय आहे असं ना विचारणार आहे की जेवली का खाल्ली का?
म-
तो असं नाही विचारत की बोल जेवली का खाल्ली का, फक्त येतो आणि सांगतो चल घरात चल घरात.
बरं त्याला काय,
काय माझा जीव आहे नाही का ताई, सांगा तुम्ही.
अगं बरोबर आहे, पण तू पहिले त्याशी प्रेमाने अगोदर त्याला बोल, त्याला समजव पहिले अगोदर.
आणि दुसरी गोष्ट, त्याला काही टेन्शन वगैरे आहे का कामामध्ये वगैरे?
तसं काही नाहीये, मी सगळं काय करते त्यांच्यासाठी,
तुमची दोघांची काही भांडणं? बस सगळ्या त्याला टिफिन वगैरे बनवून देतेस नवऱ्याला?
सगळं करते मी.
सगळं करतेस?
हा, पण तुम्हाला वाटते तो जेव्हा येतो तेव्हाच म्हणतो काय असं विचारायला नको तुझी बायकोला की जेवली का, कशी आहे तुझी तब्येत.
बरोबर.
डायरेक्ट तुम्हाला असं घेऊन जातो, हा चल बाई घरात चल, मध्ये चल. हे काय ताई,
हा, ते योग्य तर नाही आहे ग तुझं तुझं.
माझी इच्छा असते तेव्हा तू कर, तेव्हा मला आवडणार ना. माझी इच्छा नसली तेव्हा मला जब- बळजबरी घेऊन जातो.
नाही, जे आहे ते वाईटच आहे. अं,
तुम्ही सांगा ना मी काय करू, मी लई थकली आहे त्याच्यापासून, असं मला त्रास होतो.
ठीक आहे, आपण बरं ऐक, तू टेन्शन घेऊ नकोस. आपण एक काम करूया, अं, आपण अं, ड वकिलाकडे जाऊन येऊया एकदा, त्यांना विचारूया ते असं काय करतात. बरं, अं, त्याचं प्रेम तर आहे ना तुझ्यावर?
हाय ताई, पण तुम्ही सांगा ना मी काय करू.
त्याचं बाहेर कुठं प्रेम प्रकरण वगैरे नाही आहे ना, की म्हणजे असं बाहेरून आल्यावरती तो रागारागाने काही करतो वगैरे?
माझं तसं काही राग दाखवत नाही, पण फक्त एवढंच मला समजून घेत नाही ते. बळजबरी ते असंच करतात माझ्यासोबत. त्यांना काही नको की मला त्रास होतोय, मला काय होतोय त्यांना.
बरं ठीक आहे, तू रडू नकोस, तू शांत राहा पहिले अगोदर. तो तर माझ्याकडे आली आहेस ना, आपण काहीतरी सोल्युशन काढूया. चल चल, मी पण बाहेरच निघत होती, तू आलीस. आपण जाऊया वकिलाकडे आणि त्यांच्याशी बोलून एकदा काय ते ठरवून घेऊया. ठीक आहे, तू टेन्शन घेऊ नकोस. आणि थोडी खातपीत जा ना, किती बारीक झाली आहेस तू.
कसं खाऊ, तू काहीच जेव्हा बघत तेव्हा येतं तेव्हा मला त्रास देतो, मी काय करू.
अगं पण तो नसेल तेव्हा तर तू खात पी शकतेस ना.
चला, आज काय काम आहे नाही, धाम नाही, बसलं निवांत. आभाटायला निघालंय, वातावरण पावसाच तयार होऊ राहिले आता. कागदपत्र वल्ले व्हायचे नाही तर पाऊस जर आला तर कपाटात ठेवावं लागतील कागदपत्र. एकदा अजून केस चालवायचे मला, निकाली काढायचे.
हे बघ, इथंच वकील बसलेत. अं, वकील साहेब, हा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा, आज आज ऑफिसमध्ये गेलो होतो आम्ही, तिथं तुम्ही नव्हते म्हणून म्हटलं घरी असेल म्हणून घरी आलो.
काय? अं, नाही नाही, काय झालं आज आहे ना थोडी तब्येत बरोबर नाही आहे, थोडंसं आज आराम करून राहिलो.
बरं बरं
आज केसेस नव्हत्या ना.
बरं बरं.
हां असं.
अं,
बरं, काय येणं केलं?
अं, ही माझी मैत्रीण आहे चमेली. अं, हो, आता दोन वर्ष.
मैत्रीण आहे काय? मला वाटतं मुलगी आहे काय तुमची?
नाही नाही,
नाही नाही नाही, अं, दोन वर्ष झाले तिला लग्नाला आता.
अच्छा अच्छा.
आमच्या शेजारीच ते लोक राहतात.
मग आता काय फारकतीचा आहे का विषय?
नाही नाही नाही, फारकतीचा विषय असा नाही आहे.
हां.
जरा आम्हाला काही विचारायचं होतं.
विचार विचारू शक.
अं, बोलू काय? हां.
बघा आता बोलून बघा काय म्हणतात ते.
अं, हिच्या लग्नाला ना दोन वर्ष झाले.
बरं बरं.
ठीक आहे साहेब, पण अं, असं झालं आहे की नवरा कधी अं, काय कशी आहेस काही विचारत नाही, पण अं, तिला शारीरिक खूप त्रा त्रास आहे त्याच्यापासून.
हो का?
हां, म्हणजे क- कधी प्रेमाने बोलणं नाही आणि प्रत्येक वेळेला नाही का म्हणजे दामदूम करून अ, शारीरिक खूप छळ करतो तिचा प्रत्येक वेळेला.
धामधूम.
त्यामुळे ती मानसिकरित्या आहे ना तिथं सेफ नाही आहे ती, म्हणजे ती डिस्टर्ब झाली आहे खूप.
म्हणजे याला म्हणजे तिची इच्छा राहत नाही आणि तो बळजबरी ते करतो.
बळजबरी करतो तो. हां.
अच्छा, म्हणजे असं म्हणायचं आहे तुम्हाला ना?
हो.
म्हणजे आपल्या साध्या सोप्या भाषा सांगतो तुम्हाला.
भाषेमध्ये हां.
इंग्लिशमध्ये वेगळं आहे ते, पण मग आता तुम्हाला समजून सांगतो मी.
हो.
म्हणजे त्या बाईला इच्छा राहत नाही तरी तो तो बळजबरी ना ते करतो काम, उद्योग करतो.
हां. त्यामुळे ती मानसिकदृष्ट्या तिथे अ, हे नाही आहे, सुरक्षित नाही आहे तिथे.
अच्छा अच्छा अच्छा.
तर त्याच्यासाठी काय कर
म्हणजे यांचं सुरक्षित नाही का त्यांचं सुरक्षित नाही? सुरक्षित कोणाचं नाही आहे?
अहो, हे वकील पण जरा जास्तच बोलतात.
नाही नाही नाही, म्हणजे कशी जागा कमजोर आहे का?
हा, अहो जागा कमजोर नाहीये.
मग
तुम्ही तिच्याकडे बघा ना, तिची शरीरयष्टी बघा, ती किती बारीक आहे. लग्नाला दीड दोन वर्ष झालेत. मग नवऱ्याचं काय कर्तव्य आहे की नाही? काय कशी आहेस बाई, प्रेमाने उचलून तिला बस चला.
हो, मग नाही बरोबर. डॉक्टरकडे नाही, डॉक्टरला दाखवणे, तब्येतीची काळजी घेणे, तब्येत करणे, बरोबर आहे की नाही?
मी बोलू का?
म्हणजे
काय बोलताय?
मी बोलू का अगोदर?
बोला ना.
नाही म्हणजे प्रेमाने त्याला तिला विचारणं, काय जेवलीस का, काय आहेस, कशी आहेस, प्रेमाने सगळ्या गोष्टी तो करू शकतो ना.
हा, बरोबर आहे.
हा, जसं लग्न प्रेमानेच झालं ना, तर सगळ्या गोष्टी तो करू शकतो.
हो.
पण तसं नसतं ना, धसमुसळेपणा खूप असतो.
नाही मग त्या नाही, नवरा नवरा आडतोळा आहे का?
हा, असं नाही होत ना.
आडताले
आहे जरा रागिष्टच आहे तो.
लयच आडताले दिसतो वाटतं.
हा, ते ते तुम्हाला आता ते मग
हा ना, पोरं उभी वाळून चालली.
ताई, मला असं वाटतं की मी चुकीकडे आलो. हा किती बडबड करतोय.
पोरीच्या लग्नाच्या आधी वजन केलं का वजन?
अगं तो तसाच आहे. अहो वजनाचा काय संबंध साहेब?
नाही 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 नाही, मला काय वाटतं दिवसेंदिवस तिचं वजन घटत चाललं काय बुवा. आता वजन करा, मला सांगा.
अहो पण तुम्ही वकील आहात, डॉक्टर नाही ना.
नाही नाही नाही, वकीलच आहे हो. अहो मला त्याच्यावर बोलायला म्हणजे कसं आहे, मला पुढं साहेब पुढं बोलता येईल ना.
आपण याच्यावरती काय करू शकतो मला ते सांगा. ते वजनाचं राहू दे बाजूला, ते आम्ही डॉक्टरकडे बघू जाऊन. वकील साहेब बोलताय की नाही काय?
हं. नाही नाही, बघतोय मी बाईच्या शरीराचं हे करतो मी संरक्षण कसं आहे बस.
तुम्ही आम्हाला सांगा आम्ही काय करू शकते, फक्त एवढंच सांगा.
तू टेन्शन घेऊ नको.
हां, आता एक करा तुम्ही, तुम्ही याच्या अगोदर काही पोलीस केस केले का, फौजदारी गुन्हा?
हम्म. अं, नाही, आम्ही पोलीस केस काही केली नाही. खरं सांगू तर ती खूप घाबरलेली आहे जास्त, म्हणून ती माझ्याकडे आली.
नाही, घाबरू नका घाबरू नका घाबरू नका. त्याला आपण क त्याला आपण आहे ना, तिला आपण रकाने आणतो मी.
कारण नवरा काय माहिती का जरा रागिष्ट आहे ना. कशावर?
त्याला रकाने आणतो असं ताब्यात.
पण बघा तो खूप तापट स्वभावाचा आहे, मी आम्ही सांगते.
असल्यावर आम्ही चांगले चांगले सरळ केले.
म्हणजे आम्हाला सगळ्या गोष्टी आहेत ना प्रेमानेच करायच्या आहेत. आम्हाला असं काही अं, म्हणजे अं, काय आरोप बिरोप.
हा, जाऊ तुम्हाला इच्छा होईल तेव्हाच करणार तुम्ही ना.
हां
ते सांगू ना मग त्याला आपण, त्याला धडा शिकू आपण बरोबर. हां, बरं एक करा तुम्ही आता, तुम्ही प पोलीस स्टेशनला जा, गुन्हा नोंदवा.
ठीक आहे, चालतंय. हम्म. पोलीस स्टेशनला जाऊ का? हम्म.
आणि पोलीस स्टेशन काय म्हणतं ते बघा, मग नंतर माझ्याकडे या.
साहेब, मी काय बोलते, पोलीस स्टेशनला बघा कोणीच कुणाला ओळखत नाही. जर तुमचं नाव सांगून जर कुठला पोलीस तुमच्या ओळखीचा असेल तर आमचं काम लवकर होईल, आहे की नाही?
हो.
तसं काहीतरी बघा ना जरा प्लीज.
बरं मी सांगतो, पोलीस स्टेशनला जात्या, तिकडे एक शिरपतराव हवालदार राहते.
हां. श्रीपतराव का?
हो, त्याला माझं नाव सांगा, घालपांडे वकिलांनी पाठवलं म्हणा तुमच्याकडं, तर त्याने ते कंप्लेंट नोंदवायला लावली म्हणा, एफ आय आर घ्या नोंदवायला लावला आहे.
बरं. हां. घालपांडे, ठीक आहे. बरं. हां.
मग ते काय सांगत आहे ते मग मग माझ्याकडे या.
हं, चालेल ना?
मग नियमाने करावं लागेल ना आपल्याला, आधी त्याच्यावर गुन्हा करावा लागेल.
पण ते करतील ना माझा मदत?
हो मग वा वा, पोलीस स्टेशन ते कशाला बसेल त्याला शासनानं शासनाने त्यांना वरती दिली म्हणजे त्याला त्याच कामासाठी द्यायला ना, बरोबर आहे की नाही?
बरं, ते काय पैसे अ, बरोबर आहे. बरं, ते श्रीपत अ, हवालदार आहेत, ते काय पैसे बिशे नाही घेणार ना?
गुन्हेगार नाही म्हटलं तर मला कॉल करा तिथं, माझा नंबर घ्या, जा द्या,
तू घाबरू नकोस, आपण जाऊया, ठीक आहे, पोलीस स्टेशनमध्ये.
हो.
तुम्हाला मदत करू आम्ही, काही टेन्शन नाही.
हां, ठीक आहे, तू नको घाबरूस काहीच. मग काय माहिती का, तिला भीती वाटते कारण नवरा जरा
काही होणार नाही ना जास्त?
तिच्या आईवडिलांना माहिती आहे का? तिच्या आईवडिलांना तिच्या आईवडिलांना माहिती आहे का?
तापट स्वभावाचा आहे ना नवरा. अं, तिने एकदा आईला सांगितलं होतं तिच्या, पण तिची आई म्हणते की आताच लग्न झालंय, नवरा आज ना उद्या सुधरल, तू थोडी शांत राहा, अं, गप्प राहा, असंच करून करून.
बरं. हां मग आईला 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 अनुभव आहे ना, बरोबर आहे ना. लग्न झाल्यावर नवीन नवीन माणूस असंच करतं,
अहो वकील.
एखाद्या पोरसावर होईपर्यंत असंच राहतं काही गोष्टी.
पण मला त्रास होतोय त्याचा काय?
मग लग्नच करायचं नाही ना आपण.
अं, बरं ठीक आहे, आम्ही आम्ही येतो आम्ही.
बरं या तुम्ही एकदा काय करा, ऐका, तुम्ही पोल पोलीस स्टेशनला जा, अं, फिर्याद अं, म्हणजे एफ आय आर नोंदवा, नंतर आपण बोलू आपण याच्यावर.
हां. हां हां, ठीक आहे.
हां याच्यावर आपण
ठीक आहे,
येतो
तोडगा काढू.
चालेल.
हां या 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 या.
येतो साहेब. हा, चल.
काय असं माणूस.
अगं, तो वकील तसाच आहे पण काम चांगलं करतो तो.
याला काय केस येतील आणि काय नाही, काय केस येते काय नाही हो, काय अवघड आहे हो. हं, आताच लग्न झालं आहे. बघू सर, आता दिले आधी पोलीस स्टेशनला पाठवून, आधी प- म्हणलं एफ आय आर नोंदवा, नंतर माझ्या घ्या. आता गेले पोलीस स्टेशनला, येतील ते आपल्याकडे. चल.
चल, तू काय घाबरू नकोस. आता ते अं, काय ते वकील पोलिसाचं काय नाव सांगितलंय?
सरपत असं काहीतरी सांगितलं ना?
हां, श्रीपतीराव. आई, हे तर हवालदार झोपलेत.
हे तर झोपले, हे काय काम करणार आहे?
साहेब, ओ साहेब, साहेब.
अहो साहेब,
बाई, वकील तर असं.
तर कॉमेडीच वाटतंय.
साहेब,
अहो साहेब उठा.
हं.
अहो तुम्ही अ, ड्युटीवर आहे, झोपा काढताय? हा, हे घ्या पेन. अ, नमस्कार नमस्कार. आम्हाला ते अ, घालपांडे वकिलांनी पाठवले तुमच्याकडं.
कसं आहे हा? काय करणार आहे?
कुठं थुकतोय तरी कुठं नक्की? आज आपला दिवस काय असाच आहे वाटतं.
लई
हा, नमस्कार साहेब.
आह. श्रीराम.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
हा, ते अ, घालपांडे वकील आहेत ना, छो छोटे, त्यांनी हा मला तुमच्याकडे पाठवलं.
अच्छा अच्छा, हा हा. असे
हां हां.
हां हां, छोटे वकील ते.
छोटे छोटे, हो. खूप हुशार आहे ते.
तर हां हां, खूप हुशार आहेत, बोलतात पण जास्त नाही का.
हं.
हां, चांगले आहेत ते तसे. अ, तर ते बोलले की तुमच्याकडे गाठ घ्यायची होती.
का बदल?
हा, याच्यासाठी की अ, ही माझी मैत्रीण आहे, आताच अ, शेजारी राहायला आलेत, आता दोन वर्ष झाले लग्नाला. अ, बोल.
हं.
प्रॉब्लेम असा आहे की अ, तिचा नवरा ना प्रत्येक वेळेला तिला शारीरिक खूप त्रास देतो, म्हणजे अ, लैंगिक अत्याचार अ, खूप करतो आणि अ, तिची इच्छा नसताना बळजबरी तिच्यावरती, म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की एक प्रकारे तो बलात्कारच करतो तिच्यावर रोज, असं झालंय.
लैंगिक अत्याचार. अच्छा अच्छा
तर तिने कसे तरी दोन वर्ष काढले, पण आता काय होतं की अ, तिच्या सगळं डोक्याच्या बाहेर गेले, त्यामुळे ती मानसिकदृष्ट्या तिथं सेफ नाही आहे ती बिलकुल पण. तिने तिच्या आईला सांगण्याचा पण प्रयत्न केला, पण आईचं असं म्हणणं आहे की आत्ताच लग्न झालंय, हळूहळू सुधरेल, पण आता तिची इच्छा नाही आहे बिलकुल पण.
अच्छा. हं, बरं थांबा. लग्नाला किती वर्ष झाले?
दोन वर्ष.
दोन वर्ष.
हम्म.
हं? तुझं नाव काय?
चमेली नाव आहे तिचं.
चमेली.
चमेली.
हम्म.
वय तुझं?
साडेसतरा.
सतरा. बरं, सतरा.
हम्म.
हं. हां, लग्नाला दोन वर्ष झाले, सतरा वय.
होय.
हं.
आणि मुलाचं काय नाव आहे?
अ, त्याचं नाव अ, विशाल आहे.
हं, विशाल.
हम्म.
तिचं किती वय?
अ, प- पस्तीस बोलली होतीस ना, काहीतरी दहा पंधरा वर्ष.
बत्तीस.
अ, पस्तीस वर्षाचे आहेत.
आधार कार्ड आहे तिचं?
अ, नाही, आम्ही
नाही, ते तर नाही आणलं मी.
बरं, पस्तीस. हं. हं, बरं, तुला एक म्हणायचं, हे लग्न तुमच्या मनानं केलं का घरच्यांनी केलं?
घरच्यांनीच करून दिलंय.
म्हणजे आत्ता तुझं साडेसतरा वय, लग्नाला दोन वर्ष झाले.
हो. तिची घरची परिस्थिती ना साहेब चांगली नाही.
थांबा, मला विचार द्या तिला, नाही तर तुम्ही बोला.
Sorry sorry sorry.
साडेसतरा म्हणजे तुझं पंधरा सालीत लग्न झालं का?
हो.
हां, साडे पंधरा साली.
हो.
पंधरा साली. कुठलं माहेर तुझं?
नगरची येते.
मी तिला विचारतो ना.
अहो, ती घाबरली, ती मानसिकदृष्ट्या अ, ती व्यवस्थित नाही.
लग्न करायला नाही घाबरली का?
बरोबर आहे, पण अ, ती आता साहेब सॉरी, पण ते डिस्टर्ब आहे खूप मानसिक.
नाही नाही, लग्न करायला नाही घाबरली. सांग, तुझं माहेरचं नाव काय?
नगर.
नगर.
खुद्द नगर का गा- बाहेर गाव आहे?
खुद्द ना.
हो, खुद्द नगर.
नगर. नगर. आणि तुला कोणत्या गावाला दिलं?
तिला नाशिकच्या नाशिकच्या दिलं सर.
अगं बोल खडाखड बोल.
ते नवीन आहे ना इथं, तिला ॲड्रेस माहिती नाही आहे ना त्याच्यामुळे.
हम्म, नाशिकला.
हां.
बरं, एक मला असं विचारायचं आहे,
हं,
लग्न तुमच्या घरच्यांनी लावून दिलं का तुमची एकमेकाची पटापट होती?
नाही नाही, ते माझी परिस्थिती चांगली नव्हती साहेब, म्हणून माझ्या आईबापाने लावून दिली.
हं,
ते काय पैसे घेते का?
ते काय माहीत नाही, फक्त मला एवढंच माहिती आहे की माझं लग्न त्याच्यासोबत झालेलं आहे.
हं.
पण तो मला लई त्रास देतो.
अ, अ, मी काही बोलू का? अ, तिची आई बोलली होती की दोन लाख रुपये हुंडा पण त्याने घेतला होता त्या लोकांकडून.
हम्म. अच्छा, काही व्यसन करतो का?
रात्री काही पिऊन वगैरे येतो का?
नाही, तसं तर काही नाही आहे, पण फक्त मला त्रास देतो. माझी इच्छा नसली की तेव्हा पण तो असंच करतो.
आग्रह करतो.
हं. आणि ना डोक्याने लय तापट आहे तो.
हम्म.
आमच्याशी पण कधी व्यवस्थित बोलत नाही.
ठीक आहे, ठीक.
नुसता असा गुस्सातच असतो तो.
अहो मी तिला विचारतोय, तक्रार तिची घेऊ का तू तुमची लिहून घेऊ?
हा, पण मी शेजारी. अहो, माझा नवरा चांगला आहे, पण ते अ, शेजारी राहते ना पोरगी, घाबरले बिचारी, दया येते, दुसरं काय नाही.
बरं मी काय म्हणतो, ठीक आहे, तुझं कुठं लपडे बिपडे का बाहेर?
नाही नाही, आ, माझं काही नाही आहे.
नाही, तू नवऱ्याला जे नाकार देते, तुझं काय लपडे बिपडे का बाहेर?
अहो नाही, असं नाही आहे साहेब.
मग
पण माझा जीव बघा ना, मी मी अजून सतरा वर्षाची आहे ना. तो मला असं त्रास देतो, मला मी कसं सहन करणार आहे? रोजचं आहे त्याचं.
अच्छा, सुट्टी नाही देत का?
नाही.
मग ते चांगलं दिसायला कसं चांगलं मोठं आहे का, जाडजूड आहे का?
हो.
हां, असं लुंगं पुंगं नाही ना?
काळा सावळाच आहे, पण
काळा तर नाही हो, बॉडी ना.
बॉडीने व्यवस्थित आहे, पण
काळा असला ढवळा असला त्याच्यामध्ये काय फरक नाही.
पण रागिष्ट आहे असं म्हणतोय. उगाच काय माहिती का साहेब, अ, एक तर माझी शेजारी राहते.
काही घेत नाही ना तो?
उद्या अ, असं प्रत्येक वेळा तिच्या संग राह राहतो तो, असं वागतो. उद्या काही बरं वाईट झालं तर आहे ना, म्हणजे आम्हाला असं म्हणायचं की अ, उद्या काही असं विपरीत काही घडायला नको म्हणून आम्ही तुमची गाठ घ्यायला आलो.
बरं, तो काय खातो का संध्याकाळी झोपायच्या वेळेस? काय गोळ्या गाळ्या काय? हं?
नाही.
अच्छा, नाही. तुझी किती दिवसांना इच्छा असते?
काय?
अ, तिची अ, पण साहेब आता अ, तिने तुम्हाला अगोदरच सांगितलं तर तिची इच्छा नसताना पण होतातच ना त्या गोष्टी तर.
म्हणजे आम्हाला येड्यात काढता का? इच्छा नाही मग लग्न कसं काय केलं?
अहो पण लग्नानंतर ह्या असं काही होईल त्या बिचारीला थोडी ना माहिती आहे.
अं, का माहिती नाही राहत लग्न केलं काय करतात म्हणून?
अहो.
पण हे रोज करायच्या गोष्टी नसतात ना साहेब. मला त्रास होतो.
मग तो स त्याला समजून सांगायचं.
मी किती वेळ सांगितलं, तो नाही ऐकत, म्हणून मी तुमच्याकडे आली आहे.
मग
मला तुमची गरज हवी, मदत हवी, म्हणून मी आली आहे ना इकडे. तुम्ही असं का विचारताय मला?
बरं बाय, मी तुला एकच सांगतो, तुझ्या आईबाप मला गु- गुन्हा दाखल करायला लागेल.
अ, मी काय बोलत होती की अ, एकदा त्याला पोलीस स्टेशनला बोलावून त्याला समजावता नाही येणार का की तो असा का वागतो?
नाही नाही, आता तिची खोड येतो कारण आता आहे ना, मला तिची नाही गाडी घ्यायची. तिचे आई बाप आणि हिचे आई बाप.
पण माझा आईबाप कसा येतील?
कायद्यानं हा गुन्हा आहे. पंधरा वर्षात लग्न कर, कायद्यानं गुन्हा आहे हा. तुम्ही काय पेपर पेपर वाचता का नाही?
अ, वाचतो वाचतो.
कायद्यानं गुन्हा आहे. तुझ्या बापू अटक होऊ शकते आणि त्याच्या आई बापू अटक होऊ शकते.
अ, ठीक आहे मग अ, आम्ही एक काम करतो साहेब, अ, तिच्या आईवडिलांना पहिले बोलवून घेतो या सगळ्या गोष्टी आणि अ, अ, ते घालपांडे वकिलांनी सांगितलं होतं तुम तुम्ही
हं. थांबा थांबा थांबा, आता वकील बिकील नका. हो.
त्यांनी सांगितलं होतं जर तुमचा काही निर्णय असेल तर आम्हाला तसं त्यांना सांगायला.
नाही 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 लागेल. हॅलो साहेब, अशी आपल्या काही केस आली, त्यांचं अज्ञानपणात लग्न झालेलं आहे. त्यांचा ॲड्रेस बिड्रेस सगळा घेतला आहे. त्यांच्या आईवडिलाला बोलून आहे, त्यांची जबाब घ्यावं लागतील आणि काय जण आपल्याला त्यांना अटकच करावं लागेल. कारण नेमकं काय सांगतो, अठरा आणि अं, बावीस तेवीस, पोरगी पंधरा वर्षाची आणि मुलगा पस्तीस वर्षाचा आहे. त्यांची तक्रार आली माग, तो खूप आग्रह लैंगिक अत्याचारपणा करतो. बरं बरं ठीक आहे, नंबर घेतो त्यांचा. तुझ्या वडिलांचा नंबर दे.
अठ्ठ्याण्णव उन्नीस
अठ्ठ्याण्णव एकोणीस पन्नास पंधरा.
एकोणवीस पन्नास पंधरा.
तुझ्या सासऱ्याचा नंबर आहे तुझ्या नाव नवऱ्याचा?
अ, साहेब अ, आम्ही काय बोलत होतो, आम्ही बोलत होतो की अ, तुमचा तो निर्णय आहे ना, एकदा आम्ही ते घालपांडे वकिलांना सांगतो, मग ते नोटीस पाठवतील ना आईवडिलांना.
हो हो, तुम्ही ना आता कायद्यानुसार येणं तो गुन्हा दाखल होणारच आहे.
हं, बरं.
हं? कारण कसं अशी पुरीच्या लैंगिक अत्याचारपणा करणं, ते छळ करणं ते बरोबर नाही.
आणि काल तिला बरोबर आहे.
आणि या गोष्टी कुठे ते थांबल्या पाहिजे. या गोष्टी थांबायकरता आम्ही हे पाऊल उचलेले.
आणि काल तिला मारली पण त्यांनी बळजबरी करून, म्हणून तिने आज हा निर्णय घेतला की आज ती डॉक्टर हे पोलिसांमध्ये जाणारच आज.
ठीक आहे, आता मी साहेबाला फोन केला वरच्या, तर त्यांना आता वकील तुम्ही व आता तुम्ही नाही गेलं तरी आता आम्ही आम्ही ना व त्याला नोटीस पाठवून त्याला इकडं पोलीस स्टेशनला बोलून घेऊ.
ठीक आहे. ठीक आहे सर.
तर नंबर तर घेतला, तर नंबर तोच आहे ना? बरं,
हो.
हो.
चुकीचा नंबर नाही ना?
नाही नाही.
नाही नाही.
ठीक आहे, तुझ्या नवऱ्याचा नंबर सांग, म्हणजे त्याच्या वडिलाला घेऊन येतो.
अ, हो हो.
सांग तुझ्या नवऱ्याचा नंबर सांग.
ओके सर.
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव पन्नास दोन.
पन्नास दोन.
मग ठीक आहे. अ, येतो आम्ही. धन्यवाद साहेब.
येतो.
नाही, आता या पुरला हिला नाही अटॅक होणार, पण मग त्या त्या नवऱ्याला आणि त्या त्या आईबापाला आणि त्या आईबापाला अटक आम्ही करू शकतो नियमानं.
हं, बरं, चालतं.
हं? या मग.
हां.
ठीक आहे, धन्यवाद.
अ, धन्यवाद साहेब.
ऐक, तू टेन्शन घेऊ नकोस, साहेब आता सर्व व्यवस्थित करतील.
काय लोक करतात बा तिच्या आईला काय कोणच्या काय तक्रारी, कोणच्या काय तक्रारी, कोण खिसा कापला तर कोणी पोत चोरली तर कोणच्या नवऱ्यानं त्यांची धिंगामस्ती केली. ही नोकरीच अशी अवघड झाली. नोकरी करावं का काय करावं, कुठंच काय राहिलं नाही, टाळत मिळ लागत नाही. आता इतक्यात ते जमिनीचं लफडं मिटीत होतं तर ही केस आली माग. तर आता जा लागत जेवण करून, डबा ये ना, डब्याला फोन करायला लागत. हॅलो, अरे दोन वाजले, झाला का नाही डबा अजून? हा बांट्याला पाठवून दे डबा घेऊन लवकर लवकर पाठव, भूक लागली. अरे वडे बिडे कुठं खात बसू तू? काय घरी काय काय काम करते का? ठेव पण लवकर डबा पाठव. पोताकी पोताकी.